MarathiMotivationalQuotes. स्वप्न तीच खरी जी झोपेत नाही तर जागेपणी पूर्ण करायची असतात. पराभव ही यशाची पहिली पायरी असते. अपयश म्हणजे शेवट नाही, ती यशाकडे जाण्याची सुरुवात आहे. मेहनत नेहमी गुपचूप करा, यश गाजावाजा करेल. वेळ निघून जाते, पण संधी पुन्हा येत नाही. संकटं येतात कारण तुम्ही काहीतरी मोठं करणार आहात. जेव्हा कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा. यश हे पैशांनी नाही, तर तुमच्या मेहनतीने ओळखलं जातं. लहान सुरुवात मोठं यश मिळवून देते. प्रत्येक दिवस नवा असतो, त्याचा फायदा घ्या. आयुष्यात शॉर्टकट नसतात, फक्त कष्ट असतात. स्वप्न बघा, पण त्यासाठी जागरणही करा. थांबलेलं पाणी सडतं, तसाच थांबलेला माणूस मागे राहतो. स्वतःच्या किमतीची जाणीव ठेवा. अडचणी येतात कारण देव तुमचं लेव्हल अपग्रेड करतोय. इतर काय म्हणतील याची चिंता करू नका. तुमचं लक्ष ध्येयावर ठेवा. जिंकायचं असेल तर भीतीवर विजय मिळवा. विचार बदलले की नशीब बदलतं. स्वप्नांचा पाठलाग करा, लोकांचा नाही. मेहनत करणाऱ्यांना नशीबही साथ देतं. यश मिळवण्यासाठी धैर्य हवं. उद्याची स्वप्न पूर्ण करायची असतील तर आजच कृती सुरू करा. हार मानणारे लोक इतिहासात हरवतात, जिंकणारे लोक इतिहास घडवतात. तुमचं जीवन इतरांच्या हातात देऊ नका. मेहनत इतकी करा की तुमच्या शत्रूंनाही तुमचं कौतुक करावं लागेल. जिंकायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा. तुमची मेहनतच तुमचं ओळखपत्र आहे. यशस्वी होण्यासाठी सर्वात आधी अपयश स्वीकारा. शिस्त म्हणजे यशाची गुरुकिल्ली. जे मिळालंय त्यात आनंद मानू नका. जे हवंय त्यासाठी मेहनत करा. स्वप्न पूर्ण करायचं असेल तर भीतीला हरवा. जोपर्यंत स्वतःवर विश्वास नाही, तोपर्यंत यश नाही. प्रत्येक दिवस नवीन सुरुवात करण्याची संधी आहे. फक्त स्वप्न बघू नका, त्यासाठी कृती करा. परिस्थिती कितीही वाईट असो, हार मानू नका. यशस्वी होण्यासाठी इतरांपेक्षा जास्त प्रयत्न करावे लागतात. अपयशातून शिकणारा कधीही हारत नाही. जे बदलू शकत नाही ते विसरा. जे बदलू शकता त्यावर काम करा. प्रत्येक संकटात संधी दडलेली असते. आयुष्यात धाडस ठेवा, भीती नाही. स्वतःला सिद्ध करण्यासाठी जगाला नाही, स्वतःला आव्हान द्या. आयुष्य जिंकायचं असेल तर संयम ठेवा. जे लोक स्वप्न बघतात तेच जग बदलतात. अडचणींना पायरी बनवा, अडथळा नाही.
जो कष्ट करतो त्याच्यावर भाग्याची कृपा होते. मनात भीती असेल तर यश दूर राहील. वेळेचं महत्त्व ओळखा, तीच तुमचं भविष्य घडवते. तुमचं स्वप्न तुमचं स्वतःचं असतं, त्यासाठी लढा. अपयशाची भीती हीच सर्वात मोठी अडचण आहे. तुमच्या मेहनतीचा आवाज जगाला ऐकू द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.